नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता मी आहे पुणे स्टेशनच्या बाहेर आणि आज आपण जर्नी करणार आहोत पुणे टू अमृतसरची. तर कंटिन्यू राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चला जर्नीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला पुणे टू अमृतसरला डायरेक्ट ट्रेन नसल्यामुळे आपण पहिल्यांदा जाणार आहोत मुंबईला आणि मुंबईवरून आपली अमृतसरला डायरेक्ट ट्रेन आहे. तर ठीक आहे, चला कंटिन्यू करू जर्नी. 11:40ला आपली ट्रेन आहे. 5 मिनिट राहिलेले आहेत ट्रेनसाठी. तर चला सर्वप्रथम जाऊया प्लॅटफॉर्मवर, ट्रेनची वाट पाहूया. तर चला. आपण स्क्रीनवर चेक करूया की आपली ट्रेन कोणत्या प्लॅटफॉर्मला येणार आहे, त्यानुसार आपण प्लॅटफॉर्मवर जाऊया.
ट्रेन आलेली आहे.
ट्रेनमध्ये बसलेलो आहे. तर ट्रेन आता डिपार्चर झालेली आहे. तर चला जर्नी कंटिन्यू करूया.
लोकमान्य तिलक टर्मिनलला उतरल्यानंतर आपल्याला मुंबई सेंट्रलला जायचं आहे, कारण आपली जी golden temple express train आहे ती आहे मुंबई सेंट्रल स्टेशनपासून. चला तर मग.
ट्रेनने स्पीड पकडलेला आहे.
ट्रेन आता घोरावाडी स्टेशनच्या जवळ आलेली आहे, बघू शकता तुम्ही. चिक्कीवाला आलेला आहे ट्रेनमध्ये, चिक्की ट्राय करण्यासाठी घेतो मी. आत्ता आपण कामशेत स्टेशन क्रॉस केलेलं आहे. शेजारी बघा इंद्रायणी नदी, किती स्वच्छ पाणी आहे, खूप जवळून वाहत आहे ट्रेनच्या, एकदम स्वच्छ पाणी पाहू शकता तुम्ही. आपण लोणावळा स्टेशनला पोहोचलेलो आहे. लोणावळ्याला स्टॉप आहे आपल्या ट्रेनचा, पाहू शकता.
रात्री मला म्हणलं मला हाफ द्या. आज दिवसभर पण मी काय खाल्लं नाही. मग आईला अर्धी दिली ती आईस्क्रीम मस्त केली. त्यात गुड्डी आली, मग गुड्डीला दोन चमचे दिले. त्याच्यावर झोपली.
लोणावळा स्टेशनमधून डिपार्चर घेतलेलं आहे ट्रेननी.
घेऊन देऊया माझ्या.
आता पुढे घाट आहे आणि खंडाळा स्टेशन येईल.
मी काल वाचलाय. काल त्याने मसाले करून घेतले ना, उद्या करते. काल बरण्या काढल्या त्या बरण्या घेऊन ठेवल्या. कोरड्या केल्या का? 2 दिवस उन्हात वाळवल्या.
समोरून जो जाणार आहे हायवे तो ओल्ड पुणे मुंबई हायवे आहे.
लोणचं होतं. तेल सांडायचं.
तुम्हाला जर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल ना तर पुणे मुंबई प्रवास हा पावसाळ्यामध्ये करा, खूप खूप म्हणजे खूप मस्त वाटेल. आता पुढे टनल सेक्शन येतील. मस्त वाटतंय, घाट सेक्शन चालू झालेलं आहे. आता टनलमध्ये एंट्री होईल आपली.
लोकमान्य तिलक टर्मिनलला पोचल्यानंतर आपल्याला जायचं आहे मुंबई सेंट्रल या स्टेशनला, कारण आपली जी golden temple mail जी ट्रेन आहे ती आहे मुंबई सेंट्रल या स्टेशनपासून. आत्ता आपण कल्याण स्टेशनला आलेलो आहोत. कल्याण स्टेशनला स्टॉप आहे, पाहू शकता तुम्ही. लोकल पाहू शकता स्पीडमध्ये. ट्रेन आपली ठाणे स्टेशनला आलेली आहे. ठाणे स्टेशनला स्टॉप आहे. ट्रेन डिपार्चर झालेली आहे ठाणे स्टेशनमधून. पुढे पाहू शकता तुम्ही.
Pune to Mumbai journey हा आपला पार्ट 1 असेल आणि पार्ट 2 हा मुंबई सेंट्रल टू अमृतसर जर्नीचा पार्ट 2 असेल. ट्रेन पोचलेली आहे लोकमान्य तिलक टर्मिनलला आणि आपल्या व्हिडिओचा पार्ट 1 हा आपण इथेच थांबूया, पुणे मुंबई प्रवास. आणि पुढील पार्टमध्ये आपण मुंबई सेंट्रल टू अमृतसरचा जो प्रवास आहे तो तुम्हाला पुढील पार्टमध्ये पाहायला मिळेल. ओके, तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि असेच नवीन नवीन जर्नीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Sam travel vlog. धन्यवाद.
12162 Agra Cantonment Lokmanya Tilak Terminus. Platform number 7. Train number 12162 Agra Cantonment Lokmanya Terminus.